नमस्कार. जीवन जगण्याची कला या विचार मालिकेमध्ये मी प्रदीप मोगरे आपले सर्वांचे स्वागत करतोय. आपले आजचे विचारपुष्प आहे, काय करायचं नाही याचीही कल्पना हवी. आपल्या जीवनात आपण अनेक ध्येय, स्वप्ने ठरवलेली असतात. त्या ध्येयांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण नियोजनही केलेलं असतं. परंतु कधीकधी नियोजन करून त्यानुसार कृती करूनही अपयश येतं. असं का होतं? कारण बहुधा आपण काय करायचं तेच ठरवलेलं असतं. काय करायचं नाही किंवा काय टाळायचं हे ठरवलेलं नसतं. जीवन जगताना काय करायचं हे जितकं महत्त्वाचं असतं तितकंच महत्त्वाचं असतं काय नाही करायचं. आपलं लक्ष, ध्येय ठरलेलं असतात. अशा वेळी आपल्याला ध्येयापासून विचलित करणाऱ्या गोष्टींपासून लांब राहायला हवं. आपल्या आपल्याला कोणत्या गोष्टी विचलित करतात, ध्येयापासून दूर नेतात, त्यांचीही यादी हवी, पूर्वकल्पना हवी. आपण आपला दिवस, आपला वेळ कुठे व्यतीत करतो ते पाहायला हवे. जसे आजारपणात काय करायचं, कोणती औषधे, कोणता आहार, कोणते फळे घ्यायची, यांसोबतच कोणती पथ्ये पाळायची, म्हणजेच काय करायचं नाही, काय खायचं नाही हे महत्त्वाचं असतं. एखादा नवीन व्यवसाय सुरू करताना उधार द्यायचं नाही हे काय करायचं नाही या यादीत येऊ शकेल. जीवनात आनंद देणाऱ्या गोष्टी आपण करतो, पण जीवनातला आनंद नष्ट करणाऱ्या गोष्टी जशा की चिंता, काळजी, निंदा, व्यसन या गोष्टी काय करायचं नाही या यादीत येऊ शकतील. अशा प्रकारे जीवन समजून जगताना काय करायचं हे जितकं महत्त्वाचं असतं तितकंच महत्त्वाचं असतं काय करायचं नाही याची कल्पना. धन्यवाद.